नमस्कार मंडळी, DK khare Official या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे कष्टकरी भारतीय लोकांची सरकारी जन्मतारीख म्हणजेच 1 जून. तसेच तमाम महाराष्ट्रातील जनतेला रात्रंदिवस सेवा देणाऱ्या लालपरीचा वाढदिवस. हो हो, तुम्ही बरोबर ऐकलं, आज आहे लालपरीचा बर्थडे. महाराष्ट्रातील जनतेचं दळणवळणाचं मुख्य साधन म्हणजे लालपरी. कष्टकऱ्यांचं, प्रवासी वर्गाचं हक्काची बस म्हणजे लालपरी. विद्यार्थ्यांना गावापासून शाळेपर्यंत सोडणारी बस म्हणजे लालपरी. आबालवृद्ध, महिला, शाळकरी मुलं मुली यांना सवलत देणारी बस म्हणजे लालपरी. प्रवाशांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असणारी ही बस म्हणजेच लालपरी. आणि ह्या लालपरीचा जन्मदिवस म्हणजेच आज 1 जून. लालपरीची सुरुवात झाली तो दिवस म्हणजे 1 जून 1948. लालपरीचा जन्म झाला तेव्हा महाराष्ट्र राज्याची निर्मिती झालेली नव्हती. गुजरात व महाराष्ट्र मिळून तेव्हा मुंबई राज्य अस्तित्वात होते. 1920 सालानंतर सरकारला वाहतुकीचे नियमन करण्याची गरज भासू लागली, कारण तेव्हा खाजगी प्रवासी वाहतुकीद्वारे प्रवाशांची लूट केली जायची आणि खाजगी कंपन्यांच्या कारभाराला जनता कंटाळली होती. जनता अक्षरशः खाजगी प्रवासी वाहतुकीला विटली होती. म्हणून सरकारने 1948 सालामध्ये भारत स्वतंत्र झाल्यानंतर BSRTC म्हणजेच Bombay State Road Transport Corporation म्हणजेच BSRTC ची स्थापना केली आणि अशा रीतीने 1 जून 1948 साली नगर ते पुणे अशी पहिली बस धावली. हो मंडळी, आणि ह्या पहिल्या बसचा इतिहासही फार रंजक आहे बरं का. 30 प्रवासी आसन क्षमता असणारी ही बस पूर्णपणे लाकडी बांध्याची होती. तिची बॉडी पूर्णपणे लाकडाची होती. खिडक्या, काचा वगैरे काही नव्हते, तर त्याऐवजी पडद्यांचा वापर केला होता. तिचा रंग हा निळा होता आणि छताला कलर हा चंदेरी रंगाचा होता. बेडफोर्ड कंपनीची ही बस होती. ही बस जेव्हा सुरू झाली तेव्हा या बसला पूर्णपणे पोलीस प्रोटेक्शन देण्यात आले होते, कारण खाजगी बस चालवणाऱ्या लोकांकडून दगडफेक वगैरे होईल अशी सरकारला भीती होती. म्हणून या बसला पोलीस संरक्षण देण्यात आले होते आणि या बसचे जंगी स्वागत गावोगावी करण्यात आले होते. प्रत्येक गावातल्या सुवासिनींनी या बसची पूजा केली होती आणि या बसला पाहण्यासाठी लोकांची प्रचंड अशी गर्दी जमायची. या बसचे लालपरीचे पहिले जे चालक होते हे होते श्री किसन राऊत आणि पहिले जे वाहक होते हे होते श्री लक्ष्मण केवटे. तेव्हा चालक वाहकांचा गणवेश हा खाकी ठरवण्यात आला होता. पुढे भाषिक प्रांत रचना करण्यात आली आणि महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली आणि BSRTCचा कारभार हा MSRTCच्या नावाने सुरू झाला. MSRTC म्हणजे Maharashtra State Road Transport Corporation, Maharashtra राज्य मार्ग परिवहन महामंडळ या नावाने कारभार सुरू झाला. प्रवाशांच्या सेवेसाठी हे STचे ब्रीदवाक्य आहे, म्हणून गाव तेथे ST, रस्ता तेथे ST सुरू झाली. कालानुरूप अनेक बदल या ST मध्ये आपल्याला पाहायला मिळतात.
एसटीच्या कार्यशाळेत बांधलेली पहिली बस 1950 साली लेलँड कंपनीच्या सांगाड्यावर बांधण्यात आली. पहिला मालवाहक ट्रक 1953 साली बनवण्यात आला. व्यावसायिक मालवाहतूक सेवा सुरू करण्यात आली. शेतमाल, बांधकाम साहित्य आणि अन्य अत्यावश्यक वस्तूंची राज्यात वाहतूक सुरू करण्यात आली. पहिली लाल आणि पिवळ्या रंगाची बस 1960 साली दापोली कार्यशाळेत बांधण्यात आली. एसटीने भारतीय सैन्यासाठी 1962 साली 80 बसेस बांधून दिल्या होत्या. 1964 साली आराम बसची निर्मिती करण्यात आली. या बसचे जे भाडे होते हे साध्या बसपेक्षा दीडपट अधिक होते. पहिली वातानुकूलित बस दापोलीच्या कार्यशाळेत 1965 साली बनवण्यात आली. 1970 साली पहिली शयन आसनी बस बनवण्यात आली. पुढच्या दरवाजाची बस 1970 साली बांधण्यात आली. दुमजली बस ही 1981 साली सुरू करण्यात आली. तिची आसन क्षमता ही 90 इतकी होती. या बस ठाणे भिवंडी मार्गावर धावत असत. 1982 साली दिल्ली येथे एशियन गेम्स भरवण्यात आले होते. तेव्हा 200 एशियाड बसची निर्मिती 1982 साली करण्यात आली होती आणि या आरामदायी बस होत्या. एशियन गेमच्या नावावरून या बसला एशियाड हे नाव देण्यात आले होते. 1993 साली आणि 1996 साली डिलक्स आणि वातानुकूलित बस बांधण्यात आल्या होत्या. 1998 साली एअर सस्पेन्शन बस एसटीच्या ताफ्यात सामील झाल्या. 1999 साली साध्या बसच्या दर्जात बदल करण्यात आला आणि अधिक सोयीच्या बस बांधण्यात आल्या. साधी बस देखील आरामदायी करण्याचा प्रयत्न करण्यात आला. 1999 साली साध्या बसच्या दर्जामध्ये बदल करण्यात आला आणि अधिक सोयीच्या बस निर्माण करण्यात आल्या. साधी बस देखील आरामदायी करण्याचा प्रयत्न करण्यात आला. 2002 साली दादर ते पुणे मार्गावर वातानुकूलित शिवनेरी बस सेवा सुरू झाली. ग्रामीण भागात अवैध प्रवासी वाहतुकीला आळा घालण्यासाठी मिनी आणि मिडी बस 2002 साली सुरू करण्यात आल्या. दुर्गम डोंगराळ भागात जेथे मोठी बस जाणे शक्य नाही त्याऐवजी 20 आसनी मिनी बस आणि 32 आसनी मिनी बस सुरू करण्यात आल्या. डिझेल बसद्वारे होणारे प्रदूषण आणि डिझेलवरील अतिरिक्त खर्च कमी करण्यासाठी 2009 साली एसटीच्या ताफ्यात CNG बसचा समावेश करण्यात आला. महाराष्ट्र शासनाच्या मानव विकास योजनेअंतर्गत 5वी ते 12वीच्या विद्यार्थिनींना शाळेमध्ये ने आण करण्यासाठी मानव विकास योजनेअंतर्गत कुल बस सरकारकडून पुरवण्यात आल्या.
8 मार्च 2013 रोजी जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून निम आराम बसचे एशियाड बसचे नामकरण हे हिरकणी बस करण्यात आले. प्रवाशांना किफायत दरात आणि आरामदायी प्रवास करता यावा म्हणून 2017 साली शिवशाही बसचा प्रारंभ झाला. लांबचा प्रवास अधिक आरामदायी आणि सुकर होण्यासाठी एसटीने 2019 साली विना वातानुकूलित शयन आसनी बस सेवा सुरू केली. 2020 पासून शेतकरी, व्यावसायिक आणि लघु उद्योग, मोठ्या उद्योगांना एसटीने लॉकडाऊन नंतर 2020 पासून माल वाहतूक सेवा म्हणजेच महाकार्गो सेवा सुरू केली. एसटीने आता पूर्णपणे कात टाकली असून अत्याधुनिक पर्यावरणपूरक इलेक्ट्रिक बस म्हणजेच आरामदायी ई शिवाय बस सुरू करण्यात आल्या आहेत. साध्या बसेसमध्ये सुद्धा आता बदल करण्यात आला असून BS6 इंजिनच्या पर्यावरणपूरक बसेस या आता एसटीच्या ताफ्यामध्ये आलेल्या आहेत. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.